वाढदिवस आहे, पण उद्या मी आता हे राजकारणात असल्यामुळं, मी तालुका प्रमुख शिवसेना उद्धव गटाला असल्यामुळं उद्या आम्ही ती महाविकास आघाडीची मतमोजणी आहे, त्यामुळं उद्या मी मतमोजणीमध्ये बिझी असल्यामुळं मी दरवर्षी माझा जो वाढदिवस आहे की कुठं ढाब्यावर या कुठं फटाके फोडून या केक कापून असा न साजरा करता आम्ही जे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला एक शिकवण दिलेली आहे की बा 20% राजकारण, 80% समाजकारण हे आमचं शिवसेनेचं ब्रीदवाक्य आहे. त्या अनुषंगानं आम्ही आज या चव्हाण पाटील यांच्या ऊस तोडीच्या स्थळावर आलेलो आहे आणि इथे हे ऊस तोड कामगार आहे, यांची जी दयनीय अवस्था पाहून हे मंडळी दिवाळीला घराकडे जात नाही आणि इकडं असतात लेकरं बाळ सोडून, नातेवाईक सोडून. म्हणून आम्ही दरवर्षी माझा वाढदिवस मी कुठंतरी ऊसाच्या थळावर साजरा करत असतो. तो मी यावर्षीही त्याच उत्साहानं आम्ही इथं साजरा करत आहोत. यांची आम्ही बोळवण केलेली आहे, कारण या मंडळीकडं सर्वांचं ध्यान जावं, कारण हे शिक्षणापासून लेकरं वंचित असतात. आता आम्ही इथं आलो, काही मुलांच्या पायात चप्पल नाही, असं आता आम्ही बघितलं तर आम्ही चपला पण त्यांना पाठवून देऊ. कारण काय असतं, कुठंतरी आपलं आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. या वृत्तीप्रमाणे आज आम्ही सगळे इथं आलेलो आहे, यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांना फराळ पाणी देऊन त्यांची बोळवण करून त्यांची दिवाळी गोड केलेली आहे.
असा समाज काय कल्याण तुम्ही हे कामं दरवर्षी करता, किती वर्षापासून करणार?
मी जेव्हापासूनही रिटायर झालो 2012पासून आणि जेव्हापासून मी समाजसेवेमध्ये आहे, 20 वर्ष देशाची सेवा केली आणि नंतर मी आता समाजसेवेत आहे. सध्या मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जाफराबादला तालुका प्रमुख आहे. मी 10-12 वर्षापासून सतत दरवर्षी आम्ही दिवाळी ही ऊसतोडीच्या इथं साजरी करतो किंवा कोणीतरी कामगार असले तिथं, आणि वाढदिवसही आम्ही तिथंच साजरा करतो. यावर्षी आता उद्या मी हे इलेक्शनचा निकाल असल्यामुळं, बिझी असल्यामुळं मी एक दिवस अगोदरच हा कार्यक्रम घेतलेला आहे.
त्याच्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
काय वाटलं तुम्हाला, त्यांनी तुम्हाला तुमच्या गरीब कुटुंबाला थोडंफार?
एकदम चांगलं वाटलं आम्हाला.
किती कुटुंब राहतात इथं?
इथं 9 कुटुंब आहे आता.
कोण्या गावातून कसे कुठं कसे आले?
बारुंबा तांडा, कोणी आंबडचे, कोणी पिशोरचे.
दरवर्षी तुमचा तोडीचा व्यवसाय?
हा, तोडीचा व्यवसाय मुकादमी आम्ही.
यांनी जी तुम्हाला मदत केली, असं मदत कुठे भेटते का तुम्हाला काही ह्या जाफराबाद तालुक्यात भेटली?
जिकडं गेलो तिकडं दोन्हीकडं आम्हाला भेटते, संगमनेरकडे भेटते.
मग त्यांना दिलं तुम्हाला काय वाटलं, काय सांगा काय
एकदम चांगलं वाटलं आम्हाला, त्यांच्याबद्दल धन्यवाद करतो त्यांचा.
अजून?